मी काही फार सभ्य, प्रामाणिक, साधू संत वगैरे नाहीये, म्हणजे मी खूप चांगला असतो तर मी अशा माणसांशी लढलो नसतो. पण मी ज्या पद्धतीने लढतोय, भिडतोय, नडतोय ते जर सगळं बघितलं तर चांगली माणसं या फंदात पडत नाहीयेत. म्हणजे इथे भ्रष्टाचारांशी नडायचं असतं, राजकारण्यांशी लढायचं असतं, गुंडांना भिडायचं असतं. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला ठकास महाठक व्हावं लागतं. म्हणजे ते ज्या पद्धतीने वागतील त्याच पद्धतीने आपल्याला वागावं लागतं. म्हणजे कुठल्याही आमिषाला बळी न पडता या लोकांशी लढताना प्रचंड त्रास होतो आणि तो त्रास सहन करण्याची ताकद आणि हिंमत ज्याच्यामध्ये आहे तोच हे प्रकार करतो. त्यामुळे माझा काही असा समज नाहीये की मी खूप चांगला माणूस आहे. त्यांच्याशी लढायला त्यांच्या पद्धतीनेच वागावं लागतं आणि हे चांगल्या माणसाचं काम नाहीये. त्याच्यामुळं मी स्वतःला फार चांगला समजत नाहीये, कारण वाईट माणसाशी लढताना तुम्हाला वाईटच व्हावं लागतं.